तर कसं नाव मी कुणाल संजय. तर व्हिडिओचा पार्ट सेकंड पार्ट फर्स्ट जरा लेट पडला आणि आता मला जरा लेट झालं यायला, तर तितक्यात आता माती लावायला पण सुरुवात केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकत इथे माती लावते. तर त्याच्या आधी आपले मंगेश काका, प्रकाश काका आणि रुपेश काका पोल हे करतायत, बुरुजसाठी असतील, बुरुजसाठी असणार. आणि ते आपला प्रतियाद आणि मंथन यांनी काम सुरू केले माती लावायला.
वरनं पण चल ना.
तिकडे तिकडे फिर जरा. तू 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 चांगलं फिनिशिंग.
नंतर तडा पडणार.
अरे
हा उधर लगा नाही का इसलिए बोला.
कुणाला
तर आता तुम्ही बघू शकता आपलं माती लावून झालेलं आहे खालून, खालच्या भागाने. आता वरचा भाग आपण आता माती लावतोय. तर पटापट. तर आज रियान पण खूप काम करतो म्हणून शूट काढायला कोण भेटलं नाही, मलाच काढायला लागतंय.
काम नाही करत, काम नाही करत. बघा नुसता व्हिडिओ काढतो.
आता कसं करणार, तुमच्या लोकांसाठी मला काम नाही करावं लागत काय, तुम्हाला लोकांना व्हिडिओ दाखवायचे असते मला,
एक्सपोज करणारा माणूस तिकडे उभा आहे.
त्याला काय आता घ्यायचं. ओके ओके,
फ्लॅश दाखवायचे.
ह्यांची कामं दाखवायची. तर तुम्ही बघू शकता की आपण जी किल्ल्याला माती लावलेली ती मस्तपैकी असं सुंदर अशी सुकलेली आहे. आणि आता आपण लेअर वाढवतोय जरा किल्ल्याची. तर बघू शकता की जरा विठांनी आपण त्याची लेअर वाढवतोय. आणि तिकडे आपला वियान मस्त एक सुंदर असं काम करतोय चाळायचं. तर ह्या भुस्याचा आम्ही वापर करणार आहे. कशासाठी ते पण सांगतो बघा. हा आपला लाकडाचा भुसा असतो ना, त्याचा आम्ही वापर करणार आहे ग्रीनरीसाठी. म्हणजे जी रांगोळी बिंगोळी टाकतात ना त्यापेक्षा हे जास्त केलेलं बरं आहे. तर ते मी एक सॅम्पल म्हणून पण आणले, ते पण तुम्हाला दाखवतो. काय रे कसं आहेस? मुंडे आलं ते, थांबा. हे बघा, हे मी जरा सॅम्पलसाठी आणलं आहे. तर जरा सुकलं नाही तो शकतो, हे जरा जास्त डार्क झाले पण ठीक आहे. आपण लाईट पण बनवायचा प्रयत्न करू. थांबा एक मिनिट, असं दाखवतो बघा. तर हे मी कसं बनवलं, ह्याच्यासाठी काय यूज केलं ते मी तुम्हाला सांगेन. व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून मला टाका ते, कारण की काय माहिती आहे का ते होत नव्हतं तर मी एक डोकं लावलं त्याच्याने झाले. म्हणजे ला द्रुपद भावानी गुगलला शोधलं, सर्वात बेस्ट आयडिया केली. तर चला आता आपण हे झालं, आता त्यावरती बेस आपला तयार होतोय, त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो. आता आमची सेकंड लेअर झालेली आहे आणि त्याच्यावर आता मी गोणी टाकून पाणी मारून घेतो. तर चला आता आपण पटापट आपण पाणी मारून घेऊया.
हे बड्डे गर्ल आली कृषिका. बड्डे झाला ना तुझा? पार्टी नाही दिली कृषिका? कृषिका पार्टी नाही दिली यार. बोल काहीतरी बोल. ये इकडे ना, इधर आ ना बाप्पा ते.
कुठे किधर आहे?
आपलं आता बघूया पटापट.
मी स्टँड लावतो इथं व्हिडिओला. हे बघ इथे स्टँड.
फालतूची आयडिया देऊ नको, माझ्या घरी वायफाय नाही येणार. तर चला आता गोणी आतरली आहे, वाटतं याला माती पण लावायची आपल्याला. ती माती विती आपण लावून घेऊ आणि मग पुढे मी तुम्हाला दाखवतो. आज फुल माती विती लावून पूर्ण डिटेल करून टाकायचं, कारण की उद्या नाईट होणार आहे. उद्या शनिवारी आहे तर उद्या नाईट होणार आहे आमची पूर्ण. तर चला हा आज फक्त सेकंड पार्ट येतो आणि परवाच्या दिवशी थर्ड पार्ट येणार. आपला तन्मय भाऊ आहे, तन्मय. तर चला पटापट आपण आता कामं करून घेऊ पटापट. तन्मय भाऊ आपला माती मिक्स करतोय आणि त्यानंतर आपण इथे माती लावूया. तर चला पटापट माती मिक्स केल्याच्या नंतर आपण माती लावूया.
ते बघ ताडपत्री इथं ठेवले बसू ना त्याच्यावर त्या आणि ह्याचं काहीतरी त्यांना बसायला काहीतरी द्यायला पाहिजे. नितेश, हे पकड रे जरा.
चांगली नाही, खराब झाली रे पूर्ण.
ती बाजू घ्यायला लागेल, बसायला पाहिजे. नाही, ह्याच्यावरती काहीतरी दुसरं घेऊ आपण.
आहे आहे.
हे फक्त खाली बेसला देऊ ना. हा लाईट आहे. हा बुरुज इथे आहे. ह्या बाजूला बुरुज आहे. इकडे फक्त हा म्हणजे तटबंदी आहे. त्या बाजूला मंदिर वगैरे टोटली एंट्रन्स ह्या बाजूला आहे. मंदिर वगैरे नाही का, शिवाई मंदिर वगैरे ह्या बाजूला आहे.
खाऊ नको, साखर कमी आहे त्याच्यात.
एवढाच पाड, बघ एवढाच पाड इथे बुरुज नाही का असं.
डिश के नीचे से जो जो नीचे नीचे का पार्ट है इधर उधर पानी मार, बादली इधर रखता है
हा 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 ठेवतो ना. अरे आहे ना सुरी.
कट करू आपण.
इधर से. हाँ मग प्रतीकडे
अरे चिखल होते ना, हा बघ ना खाली होल आहे त्याला.
संडासच्या नसेल चालेल आम्हाला.
बस हो गया, डिटेलिंग मत कर, इतना डिटेलिंग करेगा तो कल पहुंचेंगे आप. भाई मी काय म्हणशील, मी पण विचारात पडलो.
चला बा, पाण्यात भिजव आपल्याकडे हे असेल बादली तर.
नाही भाई झालं आता येतोय. हा बा असंच येतोय. अच्छा तिथून का?
हा
ए ए बाजार उठा इधर से, चल इधर आ.
उद्याच होणार आहे.
ओए मत मत डिटेल मत
ते मी मेसेज टाकला ना ग्रुपवरती, 8 वाजता सकाळी उद्या होणार आहेत ते.
दीदी, 2 मिनट रुको, इधर रुको, मैं गिल्ला करके देता हूँ.
हा सकाळी 8 वाजता.
हे थोडं डिटेलिंग नाही झालंय ब्रो.
काय फक्त पाणी देऊन त्याला मदत कर.
तिला बोललो डिटेल नाही झालं करतोय, तर तू बोललो
नाही नाही, हे इथलं तर घे ना क्लिअर करून असं म्हणतो मी.
इथलं घेऊ.
हा तिथे मग
या माणसाला नीट समजा.
शिवनेरी.
हा इकडचा भाग घेतला ना इथून आपण तिथे बनवलं.
तर आता आपले प्रकाश काका क्लेच्या शिड्या बनवत आहेत. तर बसून बनवा ना, पाय दुखतील ना असे. एकदम पद्धतशीर बसून बनवा. हा
ओके आहे ना एकदम?
ओके ओके. अरे बस का तुम्ही हे खजिन काय रे, काय ते सेक्रेटरी भाई, तुम्ही जसं बनवणार तसं
हे सेक्रेटरी
काय कमी पडते तर सांग.
खजिनदार इकडे आहे बघा.
काय करणार.
अध्यक्ष खुर्ची गरम करतायत.
आणि मंगेश काका पण एक प्रॉपर एक शेप देतोय.
इकडे इकडे विहान भाई बघ इकडे बघ.
ए तू काय बनवते कृषिका? गणपती बनव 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 बनव, चांगली गोष्ट आहे.
घाल सगळ्यांना.
बघ, आपल्या आता शिडे इथे लागलेले आहेत. तर आमचा प्रति आता रंग मारतोय घराला, दिवाळीची तयारी.
इकडनं असं फिनिशिंग अशीच घे फिनिशिंग.
अभ्यास
आणि हा आमचे अध्यक्ष भाई, मेन अध्यक्ष, अध्यक्षांना दाखवलं तर मग मजा कशी येणार. तर अध्यक्ष महोदय तुम्ही का हे रुपेश का इकडे जरा त्यांना काहीतरी हेल्प कर, त्याशिवाय मजा येईल का? हेल्प कर
हे अध्यक्ष, हे कसं तुमचं कसं असणार आहे?
म्हणजे.
माहिती कशी देणार? हा बोला काहीतरी आपलं तुमचं
बोला ना, किल्ल्याचे दोन मेन टोक आहेत हे.
कसं आहे, तुम्ही कसं करणार ते?
टोकावरती अध्यक्षाला बसवा.
आणि टोपीवरती टोपांवर टोपीवरती बसून उडवून टाका.
ए चकमक टोक कुठे आहेत बघ.
चकमक टकमक टोक रे.
मग तो आणि उडवून टाका.
तर चला आता पटापट मी फायनल व्ह्यू तुम्हाला दाखवतो असं का.
आहे ना, एका टोपीवरती बसून उडवून टाकू.
हा आपली कृषिका गणपती बनवते.
हे हे आहे.
हे हे आहेत. तर चला आता आपण नाही बाई आपली हे बघा
आतून गेला, मागाशी पण बोललो तुला, आतून टाकू.
तो प्रॉपर करतो, तो बघू शकता तुम्ही.
जाऊ दे, ठीक होईल ते.
तर चला पुढे आपण बघूया आता आपल्या शिड्या कुठपर्यंत येतात. क्रिएटिव्हिटी बघा, कृषिकाने एवढं सर्व बनवलं आहे बसून. मगाशी बनवत होती ना गणपती, तर गणपती सोडून मम्मीच्या दिवाळीचा फराळ बनवला वरती. हा तो बुंदीवाला मोती मोतीवाला लाडू, हा हा बेसनचा लाडू, ही चकली, ही करंजी, तो पोलपाट, ती वाटी, ही चूल, चूलवर तवा आणि हा कासव.
तर कासव.